श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असे म्हटले जाते. तर हिंदू धर्मात Krishna janmashtami या सणाला विशेष असे महत्त्व देण्यात आलेले आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर भारताच्या बऱ्याचशा भागात पौर्णिमेनंतर महिमा असल्याने पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण अष्टमीला हा सण साजरा केला जातो. या तिथीबाबत अनेक ठिकाणी संभ्रम आहे. श्रीमद भागवत पुराणानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेच्या तुरुंगात अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, लग्न वृषभ आणि बुधवारी मध्यरात्री झाला होता. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री श्रीकृष्णाला बाळ लीलेच्या जन्मानंतर विधिवत पूजन करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनसह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा कृष्ण जन्माष्टमीचा आणि गोपालकाला हा सण कधी साजरा होणार याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते असं म्हटलं जातं. तसेच वैष्णव संप्रदायातील लोक एकाच दिवशी कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा करत असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीची जी सुरुवात आहे तर ती सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी होईल आणि अष्टमी तिथीची समाप्ती ही सत्तावीस ऑगस्ट पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी होईल. दहीहंडी ही सत्तावीस ऑगस्टला मंगळवारी साजरी केली जाईल. रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ हा दुपारी सव्वीस ऑगस्टला तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेची वेळ ही मध्यरात्री बारा ते बारा पंचेचाळीसपर्यंत असेल. यंदा बाळ गोपालाची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मिळणार आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता उपवास तुम्हाला सोडता येईल. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने द्वापारयुगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाच्या रूपात आठवा अवतार घेतला होता. यावेळी ही शुभ तिथी सोमवार आहे आणि यावेळी बघा जो चौथा श्रावणी सोमवार आहे तर तोही याच दिवशी आलेला आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंसोबतच भगवान शिवशंकरांचं सुद्धा पूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतात किंवा आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्नांना कुठेतरी यश मिळत नाही आणि अनेक अडचणी आपल्याला तिथे येत असतात. तर ह्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक मूळ घेऊन यायचं आहे. आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात ना तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात आणि ह्या दैवी शक्ती आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितक्याच महत्त्वपूर्ण सुद्धा असतात.
तर सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून आपल्या देवघरामध्ये जी आपली रोजची देवपूजा आहे तर ती करायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये दूध आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. त्यामध्ये थोडीशी साखरही टाकायची आहे. एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, थोडेसे फुलं घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल, श्रीकृष्णाला आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंना केळी ह्या अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. या केळीच्या झाडामध्ये ते स्वतः निवास करत असतात, तर त्यामुळे या केळीच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हे पाणी तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्या तिथे तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून त्या झाडाच्या तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथे तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत घेऊन या, सदैव माझ्या घरामध्ये तुम्ही निवास करा. किंवा तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची की घरामध्ये जे काही दोष आहे ते दूर करा. घरामध्ये जर कोणाला आजारपण असेल तर ते आजारपण दूर करा आणि घरामध्ये जो पैसा येतो तो पैसा स्थिर राहू द्या, अखंड राहू द्या, अशी आपल्याला तिथे इच्छा व्यक्त करून तिथे जे केळीच्या झाडाचं मूळ आहे तर ते थोडंसं मूळ तुम्हाला तोडायचं आहे. कात्रीच्या किंवा चाकूच्या साहाय्याने तोडायचं नाही, आपल्या हाताच्या साहाय्याने थोडंसं एक तीन इंचाची मुळी तुम्हाला तोडून ती तुम्हाला घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती स्वच्छ तुम्हाला पाण्याने धुवायची आहे, एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे. तिला धूप दीप अगरबत्ती दाखवून ती तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा ज्या ठिकाणी आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या वरती आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला कोणत्याही साईडला लावू शकता. मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला ही मुळी तिथे बांधायची आहे. बांधत असताना मनामध्ये एक भाव ठेवायचा की मी आता हा जो उपाय केलेला आहे यामुळे माझ्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, दोष दूर होऊन भगवान शिवशंकरांची, त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांची, भगवान विष्णूंची माझ्यावरती कृपा होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. ती मुळी तिथे बांधल्यानंतर परत त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवून माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आगमनासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने केळीच्या झाडाच्या मुळीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे. केळी ह्या भगवान शिव शंकरांना त्याचबरोबर भगवान शिवविष्णूंना सर्वांनाच प्रिय असतात आणि भगवान विष्णू ह्या केळीच्या झाडामध्ये स्वतः निवास करत असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.